सोलापूर महानगरपालिका आवारातील बागेतील झाडांना बाटलीनं पाणी घालून एक बाटली पाणी झाडासाठी या लोकसहभाग उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर महापालिकेच्या आवारातील बागेतील झाडांना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि परसबाग सोलापूरचे मुख्य प्रवर्तक नारायण पाटील यांच्या हस्ते बाटलीनं पाणी घालून एक बाटली पाणी झाडासाठी या लोकसहभाग उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. माझी वसुंधरा अभियान, सोलापूर महानगरपालिका आणि परसबाग सोलापूर यांचा हा संयुक्त उपक्रम आयोजित करण्यात आला होता. ऐन कडक उन्हाळ्यात सोलापूर शहरात विविध माध्यमातून वृक्षारोपण केलेल्या रोपांना लोकसहभागातून नियमितपणे पाणी मिळावं आणि त्यांचं संवर्धन व्हावं, तसंच या संदर्भात मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी या हेतूनं हा उपक्रम हाती घेण्यात आला असून नागरिकांनी स्वयंप्रेरणेनं या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. प्रारंभी परसबागचे प्रतिनिधी शिरीष गोळवलकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. नारायण पाटील यांनी या उपक्रमाची संकल्पना विशद केली. डॉक्टर भारत मुळे यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे आणि उपस्थित मान्यवरांना देशी वृक्षाची रोपं भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, परसबागच्या सहप्रवर्तिका शुभदा पाटील, समन्वयक शिरीष गोळवलकर, स्मिता देशपांडे, पवन देसाई, प्रकाश कुलकर्णी, विजयानंद स्वामी, डॉक्टर सर्जेराव दोलतडे, श्रीशैल स्वामी, सुप्रिया जक्कल, इको क्लबचे मनोज देवकर, काशीनाथ भतगुणकी, अनिल मुतालिक देसाई, अविनाश बेंजरपे, महेंद्र आठवले, सुप्रिया ठाणे, अनिता कोळी, स्नेहश्री देसाई आदींची उपस्थिती होती.